सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहमदनगर जिल्ह्याचं नामांतर आता पुण्यश्लोक अहिल्यानगर झाल्यामुळं राहुरीत जल्लोष केला गेलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगर शहराच्या नामांतरणाप्रकरणी निर्णय घेतला गेला. नगर शहराचं नाव आता पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. या निर्णयाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समितीच्या वतीनं शहरातील अहिल्या भवन या ठिकाणी फटाके फोडून आणि पेढे वाटून स्वागत केलं गेलंय. नगर जिल्ह्याचं नामांतर होऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर व्हावं यासाठी राहुरी तालुक्यातील यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख विजयराव तमनर, दत्ताभाऊ खेडेकर, ज्ञानेश्वर बाचकर, सचिन डफळ, राजेंद्र तागड, ॲडव्होकेट अक्षय भांड, विनोद पाचरणे, बापूसाहेब बाचकर, निशांत दातीर, अशोकराव कोळेकर, किरण थोरात, पत्रकार सुनील नजन, सचिन कोळपे, जगन्नाथ तात्या गावडे, शंकर खेमनर, किरण थोरात, इंद्रजित खेमनर, अमोल खेमनर, भागाजी गावडे, राजूमामा तागड आदींसह हिंदू समाज बांधवांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समितीची स्थापना केली. त्यांच्या मागणीला यश आल्यामुळं या निर्णयाचं नामांतर कृती समितीच्या वतीनं स्वागत करत अहिल्या भवन या ठिकाणी अहिल्यादेवींच्या प्रतिमेचं पूजन केलं गेलं आणि नंतर फटाके फोडून पेढे वाटत आनंद साजरा केला गेला.
अहमदनगरचे नामांतरण अहिल्यानगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्यात आले, त्याबद्दल मी राज्य सरकारचे विशेषतः ज्यांनी या मागणीची सुरुवात करून दिली, ज्योत पेटवली असे तालु आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे विशेष करून मी आभार मानतो अहमद अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने. आणि एक शेवटच्या क्षणी का होईना या येथील पालकमंत्री असतील, खासदार असतील, यांना एक चांगले विचार सुचले आणि निवडणुकीच्या आधी त्यांनी जो हा निर्णय घ्यायला संमती दर्शवली त्यांना पण आभार दिलेच पाहिजे. आणि खरोखरच एक अहिल्याप्रेमींना असेल, सर्व जिल्ह्याला असेल, अहिल्यादेवीचा एवढा मोठा इतिहास देशभरात ज्यांनी हिंदूंचे सर्व मंदिरे उभं करण्यात आपला खूप मोठं योगदान आहे, अशा मातेचं नाव नाव अहमदनगर जिल्ह्याला दिल्याबद्दल या सरकारचं पुनश्च एकदा आभार मानतो. आणि या लढ्यासाठी विशेष करून राहुरी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, वेगवेगळ्या गावचे सरपंच असतील, यांनी ज्यावेळेस लोक ही अहिल्यानगर नामांतरणासाठी जी रथयात्रा काढली त्यासाठी खूप मोठा मोठं सहकार्य या पुण्यश्लोक अहिल्यादेवी सामाजिक प्रतिष्ठानला या सर्वांनी दिलं, त्यांचंही मी खूप खूप आभार मानतो. आणि सर्व जिल्हा या एक नामांतरासाठी एकवटला, त्यांचाही मी पुनश्च एकदा आय प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कार्य भारत नव्हे तर भारताच्या बाहेर आहे. अतिशय मोठं कार्य या मातेचं असताना त्यांचं जन्मगाव जामखेड तालुक्यातील चौंडी हे अहमदनगर जिल्ह्यात येत असल्याने या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं पाहिजे असा ठराव विधिमंडळामध्ये मांडण्यात आला. त्यावेळेस मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी सांगितले की सरकार सकारात्मक आहे आणि जर स्थानिक पातळीवरून जर मागणी आली, त्या जिल्ह्याने मागणी केली तर सरकार निश्चितपणानं हे नाव देण्यासाठी कटिबद्ध आहे. मग मीडियाच्या माध्यमातून सर्व बातम्या प्रसारित झाल्या, परंतु या जिल्ह्याचे खासदार आणि पालकमंत्री साहेब, मग त्यात सुजयदादा विखे पाटील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यावेळेस आपल्या भूमिका सांगताना त्यांनी सांगितलं की आम्हाला नामांतरापेक्षा विकास आणि विभाजनाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग सगळ्या महाराष्ट्रभर अहिल्याप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आणि मग आम्ही दोन हजार बावीसला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समिती स्थापन केली. त्या समितीच्या माध्यमातून आमचा हेतू एवढाच होता की या जिल्ह्यातील ही मागणी स्थानिक पातळीवरून पाहिजे तर आपण प्रत्येक ग्रामपंचायतीचा ठराव घेतला पाहिजे, जिल्हा परिषद सदस्याचा ठराव घेतला पाहिजे, पंचायत समिती सदस्याचा ठराव घेतला पाहिजे, महापालिकेचे नगरसेवक असतील, मा न नगरपालिकेचे नगराध्यक्ष नगरसेवक असतील, यासाठी आम्ही पंधरा दिवसाची नगर नामांतर रथयात्रा सुरू केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी चोंडी या गावातून निघालेली नामांतर रथयात्रा पंधरा दिवस सगळ्या चौदा तालुक्यामध्ये फिरून ज्यावेळेस आम्ही तिचा शेवट जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे केला असता त्यावेळेस सातशेपेक्षा जास्त ठराव आमच्याकडे ग्रामपंचायतीचे प्राप्त झाले, अनेक जिल्हा परिषद सदस्यांचे ठराव प्राप्त झाले, पंचायत समिती सदस्यांनी ठराव दिला आणि या जिल्ह्यातील सर्व आजी माजी आमदार असतील, खासदार असतील यांनी या भूमिकेचं समर्थन केलं. त्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री आणि या भागाचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्या भूमिका बदलल्या, त्यांनी या मागणीला पाठिंबा दिला, त्यांनी राज्य सरकारकडे या मागणीचा पाठपुरावा केला. मी नामांतर कृती समितीच्या वतीने राज्य सरकार असतील, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर, नामदार महादेव जानकर साहेब, नामदार राम शिंदे साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, या भागाचे खासदार सुजयदादा विखे पाटील असतील आणि जिल्हाधिकारी साहेब आणि महापालिकेचे आयुक्त साहेब यांनी ज्या ज्या मंडळींनी या मागणीसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला आणि या मागणीसाठी पाठिंबा देऊन आज या राज्य सरकारने हा निर्णय घेतला की या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर हे नाव देण्याचा ठराव आज पारित झाला. राज्य सरकारने तो ठराव पास केला, त्याबद्दल राज्य सरकारचं मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो या नामांतर कृती समितीच्या वतीने.
यावेळी अलकाताई दादाभाऊ तमनर, वडितके भाऊसाहेब, प्राध्यापक गडधे, दादाभाऊ तमनर, पोपट शेंडगे यांसह हिंदू समाज बांधवांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.